आपण रोज आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवतांची जी काही पूजा करीत असतो त्या पूजेमध्ये आपल्याकडून काही चुका होण्याची शक्यता आहे। आपल्याला माहिती नसतं की धर्मशास्त्रामध्ये पूजा कशी करावी, काय सांगितलेलं आहे, देवाला फुलं कशी वाहावी, पूजा म्हणजे काय, देवावरची निर्माल्य कशी उचलायची, दिवा कुठल्या भागाला तुपाचा ठेवायचा, कुठल्या भागाला तेलाचा ठेवायचा, शंखघंटीची मूळ स्थानं कुठे आहेत, या सर्व गोष्टींचा विचार आणि नेमकं आपल्याला आपण केलेल्या पूजेचं फळ प्राप्त होणं आणि मुख्य जे धर्मशास्त्रामध्ये पूजेतल्या प्रत्येक गोष्टीची म्हणजे देवाला आपण जे पुसतो त्या पुसण्याच्या प्रक्रियेपासून सुद्धा आपल्याला जे काही फळ प्राप्त सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये ते आपल्याला ऐकून घ्यायचं आहे। आमचा हा व्हिडिओ आपण पूर्ण ऐका, म्हणजे आपल्याला नित्यपूजा कशी करावी आणि कुठल्या चुका आपण जर सोडल्या तर आपल्याला उत्तम पुण्याची फलप्राप्ती होईल, याकरता आपण व्हिडिओ आपल्याला ऐकायचा आहे। नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे। आमच्या SHASTRAVACHAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो। आज आपण जो विषय घेणार आहोत तो विषय थोडा विस्तीर्ण आहे, दीर्घ आहे, आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। पूजेची जी प्रकार सांगितलेली आहे ती सर्वत्र देवीची असो, महादेवाची असो, विष्णूची असो, गणपतीची, कुठलीही पूजा असो, सामान्य पूजेचा क्रम पंचरात्र यामध्ये सांगितलेला आहे। तो असा की अभिगमन मुपादान इज्जा स्वाध्याय योग इति श्री पांचरात्रे पंचविधम अभिहितम। इथे अभिगमन, उपादान, इज्जा, स्वाध्याय आणि योग असे पाच प्रकार पूजेचे सांगितलेले आहेत। या पाच प्रकारांमध्ये अभिगमन, कारण पूजेचा आरंभ फक्त देवाला ताम्हणामध्ये घेऊन आपण जो आरंभ करतो तो पूजेचा आरंभ नसून मूळ आरंभ हा अभिगमन म्हणजे देवतेच्या त्या स्थानावरती जाणे ज्या ठिकाणी आपलं देवघर आहे आणि त्या स्थानावर गेल्याच्या नंतर ती जागा झाडून पुसून स्वच्छ करणे, स्वच्छ केल्याच्या नंतर देवावरचं निर्माल्य काढणे, हा जो प्रकार आहे हा अभिगमन या प्रकारामध्ये मोडतो। दुसरे उपादान। उपादान म्हणजे देवतेची जी पात्र आहे, पूजेला लागणारी जी सामग्री आहे, तांब्याची पात्र असतील, आचमन पळी, पेला, ताम्हण जे काही असेल, दिवा असेल, या सर्वांना स्वच्छ पुसून आपल्या पूजेकरता आपण त्यांना घेणं हा उपादान या प्रकारामध्ये हा विषय मोडतो। इज्जा म्हणजे प्रत्यक्ष देवाला ताम्हणामध्ये घेऊन देवाला स्नान आदी करून देवाची पूजा करणे, हा सर्व प्रकार इज्जा या विषयामध्ये। आणि नंतर आहे स्वाध्याय। देवतांची पूजा झाल्याच्या नंतर स्वाध्यायामध्ये देवतेकरता स्तोत्र म्हणणे, देवतेची आरती करणे, सूक्तांचं पठन करणे, देवतेकरता कीर्तन, भजन अथवा कुठलंही नामस्मरण करणे आणि शेवटला प्रकार आहे तो म्हणजे योग। या योग विषयामध्ये आपण जी काही पूजा केलेली आहे ते देवतेचं मूळ स्वरूप आणि आपलं स्वरूप या दोघांचंही ऐक्य करणं याला योग असं म्हणतात। या 5 प्रकाराने देवतेंची केलेली पूजा आणि हा जो काही 5 प्रकारांचा संच आहे यामध्ये आपल्याला प्रत्येक क्रियेमध्ये अभिगमनापासून तर योगापर्यंत पाचही प्रकारामध्ये 5 प्रकारची मुक्ती या प्रत्येक क्रियेमध्ये सांगितलेली आहे। पांचरात्र या ग्रंथामध्ये, नारद पांचरात्रामध्ये या ग्रंथामध्ये हा विषय उत्तम आलेला आहे। देवाच्या मूळ पूजेला आरंभ करीत असताना जे उपचार सांगितलेले आहे त्यामध्ये 6 प्रकार आहेत। एक, 108 उपचारांनी देवाची पूजा करणं, दुसरा 64 उपचारांनी देवाची पूजा करणं, तिसरा 18 उपचारांनी देवाची पूजा करणं, चौथा 16 उपचारांनी, पाचवा 10 उपचारांनी आणि सहावा पंचोपचार म्हणजे 5 उपचारांनी देवाची पूजा करणं, ही यातले 6 प्रकार आहेत। आता यातला 108 वेळा आणि 64 वेळा जो उपचाराची जी पद्धत दिलेली आहे ती साधारणतः देवीच्या उपचारामध्ये केल्या जातं आणि बाकीचे उपचार मात्र नित्यपूजेमध्ये आपण करू शकतो। नित्यपूजेमध्ये जी सकाळची पूजा आहे त्या सकाळच्या पूजामध्ये शक्यतोवर अष्टादश म्हणजे 18, 16, 10 या उपचारांनी देवाची पूजा करायला हवी आणि संध्याकाळी जर देवाची पूजा करायची असेल तर ती मात्र पंचोपचारही पूजेत 5 उपचारांनी देवाची पूजा करायला हरकत नाही। आता 16 उपचार कुठले, तर त्यात 16 उपचारांचा फार विस्तार आहे। त्यामध्ये ध्यान, आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमनीयम, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य, नमस्कार, पुष्पांजली, प्रदक्षिणा. यामध्ये क्रमामध्ये काही भेद पण आहे अन्य ग्रंथांमध्ये. तर ही 16 उपचार आहेत. या 16 उपचारांनी देवाची नित्यपूजा आपल्याला करायची आहे. पूजेमध्ये देवघरामध्ये गेल्याच्या नंतर किंवा देवाच्या समीप गेल्याच्या नंतर आपल्याला सर्वात पहिला प्रकार जो करायचा आहे तो म्हणजे देवावरचं निर्माल्य काढणे. पूजेला आरंभ करण्याच्या आधी आणि देवाजवळ दिवा लावण्याच्या आधी पहिली प्रक्रिया आपल्याला करायची आहे ती म्हणजे देवावरचं निर्माल्य काढणे. आता देवावरचं निर्माल्य आपल्याला कुठल्या बोटांनी काढायचं आहे आणि कधी काढायचं आहे हा सुद्धा एक विषय आहे. तर त्यामध्ये साधारणतः धर्मशास्त्र असं सांगतं की सूर्योदयाच्या आत देवावरचं निर्माल्य काढायलाच हवं. आपल्याला जर ते शक्य नसेल तर तो निराळा भाग आहे, मात्र सूर्योदयाच्या आत जर देवावरचं निर्माल्य काढलं नाही तर अनेक दोष त्याचे सांगितलेले आहेत. म्हणून हाही प्रकार किंवा या पद्धतीचेही आपण करायला हरकत नाही. त्या पद्धतीने गेल्याने आपल्याला उत्तम फळाची प्राप्ती होऊ शकते. आता निर्माल्य काढायचं आहे तर निर्माल्य कुठल्या बोटांनी काढायचं? अंगुष्ठा तर्जन्यग्राभ्याम निर्माल्यम नोपदयेत. अंगुष्ठ आणि तर्जनी म्हणजे या दोन बोटांनी आपल्याला देवावरचं निर्माल्य उचलायचं आहे. निर्माल्य उचलल्याच्या नंतर त्या निर्माल्याचा सुगंध घ्यायचा अथवा डोक्यावर धारण करून त्याला नमन करून ते निर्माल्य आपल्याला बाहेर ठेवायचं. निर्माल्य काढण्याचा वेळ आणि कसं काढावं हे आपल्याला सांगितलं. हे वरचं निर्माल्य काढल्याच्या नंतर सुद्धा आपण ते बिल्वपत्र पाण्याने प्रोक्षित करून परत देवावरती वाहू शकतो. तुळसी सुद्धा आपण 10 दिवसपर्यंत तीच तुळस आपण वापरू शकतो. आता ही जी काही फुलं शिळी होत नाही अथवा तुलसी बिल्वपत्र शिळी होत नाही, याच्या व्यतिरिक्त गंगेचं पाणी म्हणजे गंगाजल सुद्धा शिळं होत नाही. पण आपल्याकडे आदल्या दिवशी रात्री सोवळ्याचं पाणी कुणाला भरून ठेवावं लागतं, दुसऱ्या दिवशी नळ येत नाही किंवा जे काही तुमचे सांसारिक जे काही संकट असतील, आपत असतील, त्यानुसार जर पाणी आपल्याकडे आदल्या दिवशीचं असेल तर त्या पाण्यावर सुद्धा दर्भाचं पाणी जर शिंपडलं अथवा तुलसी पत्रांनी जर प्रोक्षण केलं तर ते पाणी सुद्धा शुद्ध होतं, अथवा त्यामध्ये थोडी गंगा घातली तर ते शिळं पाणी सुद्धा शुद्ध होतं आणि ते देवपूजेला आपण वापरू शकतो. देवावरती जी वस्त्र आपण घालतो ती वस्त्र वारंवार तीच तीच वस्त्र घालत असताना स्नानाच्या वेळेला आपण जी देवाची वस्त्र बाजूला काढून ठेवतो त्या वस्त्रावरती सुद्धा पाणी शिंपडल्याने ती वस्त्र धुतल्या जातात. म्हणून 3 वेळा पाणी शिंपडलं की ती वस्त्र शुद्ध होतात असं धर्मशास्त्र सांगतं. आता निर्माल्य काढायचं आहे तर निर्माल्य कुठल्या बोटांनी काढायचं? अंगुष्ठा तर्जन्यग्राभ्याम निर्माल्यम नोपदयेत. अंगुष्ठ आणि तर्जनी म्हणजे या दोन बोटांनी आपल्याला देवावरचं निर्माल्य उचलायचं आहे. निर्माल्य उचलल्याच्या नंतर त्या निर्माल्याचा सुगंध घ्यायचा अथवा डोक्यावर धारण करून त्याला नमन करून ते निर्माल्य आपल्याला बाहेर ठेवायचं. निर्माल्य काढण्याचा वेळ आणि कसं काढावं हे आपल्याला सांगितलं. हे निर्माल्य काढायच्या आधी आपल्या देवाला जर उठवायचं असेल, कारण कोणाकडे स्वतंत्र देवघर आहे, देवाला दार असेल किंवा कोणी उठवण्याची प्रक्रिया करत असेल सकाळी उठून, तर देवाला उठवत असताना देवाजवळ जाऊन टाळी न वाजवता किंवा मौन पद्धतीने दरवाजा न उघडता देवाच्या समोर घंटानाद करावा अथवा झांज असेल, टाळ असेल, कुठल्याही पद्धतीचा नाद करून देवाला उठवावं. मौन विषयाने की चूप राहून मौन पद्धतीने जर देवाचा दरवाजा उघडून जर आपण देवाला उठवलं तर त्याकरता म्हणून आपल्याला महादोष लागतो असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. निर्माल्य देवावरचं काढल्याच्या नंतर आपल्याला आता प्रत्यक्ष पूजेला आरंभ करायचा आहे. पूजेला आरंभ करण्याच्या पूर्वी आपण दिवा लावतो, तो दिवा तुपाचा दिवा कुठे लावायचा आणि तेलाचा कुठे लावायचा, तर घृतदीपो भवेद्दक्षे तैलदीपस्तु वामतः, म्हणजे देवाच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा लावायचा आणि डाव्या हाताला तेलाचा दिवा लावायचा. आता दिवा जिथे आपल्याला लावायचा आहे त्या दिव्याच्या खाली काहीतरी आसन असायला हवं, एखादी प्लेट किंवा काहीतरी ताम्हण. दिवा सरळ सरळ जमिनीवर ठेवू नये. प्रत्यक्ष जमिनीवर दिवा जर ठेवला तर त्याचा दोष सांगितलेला आहे धर्मशास्त्रामध्ये. म्हणून कुठलाही जो दिवा लावायचा आहे त्याच्या खाली आसन असावं आणि काही नसेल तर अक्षत टाकून सुद्धा आपण त्या अक्षतांच्या आसनावरती तो दिवा ठेवू शकतो. आता दिवा लावल्याच्या नंतर चुकून सुद्धा दिव्याची वात खालीवर आपल्या बोटाने करू नये, कारण जर बोटाने जर दिव्याची वात खालीवर केली तर हातावरील असलेल्या रेषा मिटतात किंवा आपल्याला प्रारब्धाची उत्तम फळ प्राप्त होत नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. नशीब अथवा भाग्य खराब होतं असं सुद्धा दोष सांगितलेला आहे. म्हणून दिव्याची वात खालीवर करायची असेल तर ती एखाद्या काडीने करावी. आता हा दिवा ज्या ठिकाणी आपण लावलेला आहे त्या दिव्याची आपल्याला पुढे पूजा सुद्धा करायची आहे. दिव्याच्या नंतर शंख घंटीचं स्थान कुठे असायला पाहिजे, तर शंख हा आपल्या उजव्या हाताला आणि घंटी ही आपल्या डाव्या हाताला असायला हवा. शंखाचं मुख जे आहे, जो निमुळता भाग आहे तो पूर्वेकडे म्हणजे देवतेच्याकडे असायला हवा अथवा कोणी उत्तरेकडे सुद्धा तो ठेवतात. या ठिकाणी माझ्या घंटानाद याविषयी माझा एक व्हिडिओ आधीच प्रेषित झालेला आहे, आपण त्या व्हिडिओमध्ये घंटानाद कधी कधी करावा हे बघू शकता. म्हणून या व्हिडिओमध्ये मी त्याचा विस्तार करणार नाही. आता मुख्य पूजेला आपण आरंभ ज्यावेळेस करतो तेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये कुठले देव असावेत, कुठले असू नयेत याचा सुद्धा आपल्याला विचार आहे. तर आपल्या घरामध्ये 2 शिवलिंग असू नयेत, 3 गणपती असू नयेत, 3 देवी असू नयेत, 2 शंखांची पूजा आपण करू नये. शाळीग्रामांमध्ये सुद्धा 2 शाळीग्राम हे निषिद्ध सांगितलेले आहेत. त्या 2 शाळीग्रामांचं पूजन आपण पूजेमध्ये करू नये. मात्र समसंख्येमध्ये जर घ्यायचे असतील तर 4, 6, 8 असे घेऊ शकता आणि विषम संख्येमध्ये एका शाळीग्रामाचं पूजन करता येईल, परंतु 3, 5, 7 या संख्येमध्ये आपण शाळीग्रामाचं पूजन करू शकत नाही. आता आपल्याकडे गणपतींची संख्या धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे देवीची संख्या, शिवलिंगाची संख्या जी असेल ती त्या पद्धतीनेच करायला पाहिजे. देवघरामध्ये पूजा करणारी जी मूर्ती आहे ती सुद्धा एका हिताच्या वर नसावी, कारण एका हिताच्या वर असलेल्या मूर्ती ह्या साधारणतः मंदिरामध्ये स्थापित केल्या जातात, ते देवघरामध्ये असू नये, ती सुद्धा आपल्याला दोष निर्माण करणारी असते. आता आपण पूजेमध्ये जी काही फुलं वापरणार आहोत त्या फुलांबद्दलचा एक सुंदर विचार आपल्यासमोर मांडतो. आपण फुलं आणतो ती साधारणतः फुलं जी आणायची आहे ती सकाळच्या वेळेला जर आपण कोणाकडली, कोणाल्या कुठल्या शेजारची आणलेली असेल, कोणाच्या झाडाची तोडून आणली तर ती फुलं त्या मालकाला माहीत नसताना जरी आणलेली असेल तरीही ती फुलं देवाला चालतात. मनुस्मृतीमध्ये एक वाक्य सांगितलेलं आहे की देवतार्थां कुसुममस्तेयम मनुरब्रवीत, देवतेकरता आणलेली फुलं ही चोरी होत नाही. शिळी फुलं जर आपल्याकडे असेल, आदल्या दिवशी आणलेली फुले असेल तर मालाकार गृहेषुच असं सुद्धा असल्यामुळे माळ्याच्या घरी असलेली फुलं म्हणजे दुकानामध्ये असलेली आदल्या रात्रीची फुलं सुद्धा शिळी होत नसतात. आपल्या घरी आणलेली जी फुलं आहेत ती मात्र रात्रभरामध्ये शिळी होतात आणि पर्याय नसेल आणि आपल्याला जर आता तीच फुलं व्हायची असेल तर धर्मशास्त्र सांगतं की गंधोदकाचं जे काही असेल, गंधोदक गंधमिश्रित पाणी, ते पाणी जर आपण त्या फुलांवरती शिंपडलं तर ती फुलं शुद्ध होतात आणि मग ती फुलं आपण देवाला वाहू शकतो. काही जे फुलं आहेत ती मात्र जसं कमळ हे कधीही शिळ होत नाही. जलामध्ये उत्पन्न होणारी जी फुलं आहेत ती शिळ होत नाही असं धर्मशास्त्र सांगतं. पंचाहम बिल्वपत्रांच दशाहम तुलसीदलम, 5 दिवसपर्यंत बेल शिळा होत नाही आणि 10 दिवसपर्यंत तुळशी शिळी होत नाही. म्हणून आपण बेलाचा वापर देवावरचं निर्माल्य काढल्याच्या नंतर सुद्धा आपण ते बिल्वपत्र पाण्याने प्रोक्षित करून परत देवावरती वाहू शकतो. तुलसी सुद्धा आपण 10 दिवसपर्यंत तीच तुळस आपण वापरू शकतो. आता ही जी काही फुलं शिळी होत नाही अथवा तुलसी बिल्वपत्र शिळी होत नाही, याच्या व्यतिरिक्त गंगेचं पाणी म्हणजे गंगाजल सुद्धा शिळं होत. आता देवाला गंध देखील जे लावायचं आहे ते गंध कसं असावं, तर काय वस्तू मिश्रित असायला हव्या, तर कस्तुरी, केशर आणि चंदन यांनी मिश्रित असलेले जे गंध आहे ते गंध आपल्याला देवाला वाहायचं आहे, देवाला लावायचं आहे, देवाच्या अंगाला सुद्धा आपल्याला विलेपित करायचं आहे.
आता गंध हे घनीभूत असायला हवं, ते द्रवीभूत नको. घनीभूतंच चंदनम असं सांगितलेलं आहे. आता घनीभूत म्हणजे काय, तर पातळ नसावं, ते अत्यंत घट्ट असावं. श्रीखंडन चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम, ते आढ्य असावं, ते घट्ट असावं. पातळ गंध देवाला चालत नाही लावायला. त्याप्रमाणे हे गंध आपण कुठे ठेवायला पाहिजे, कुठल्या पात्रात काढायचं आहे, तर गंध उघाळल्याच्या नंतर किंवा जे काही तयार आपल्याकडे अष्टगंध असेल तर ते गंध कधी ताम्र पात्रामध्ये किंवा तांब्याच्या छोट्या तबकडीमध्ये घेऊ नये. हस्ते धृतानि पुष्पाणि ताम्रपात्रे च चंदनम गंगोदकम चर्मपात्रे वर्जयेत सर्व कर्मसु. सर्व कर्मामध्ये आपल्याला तांब्याच्या पात्रामध्ये घेतलेलं गंध हे देवाला लावायला चालत नाही. त्याचप्रमाणे तांब्याच्या पात्रातली फुलं देखील निर्माल्य होत असतात, म्हणून ती देखील देवाला वाहायला चालत नाही. आता देवाला फुलं वाहत असताना आपण डाव्या हातामध्ये काही फुलं घेतो आणि ती फुलं देवाला वाहतो, ती सुद्धा चालत नाही, कारण कुठल्या तरी पात्रामध्ये असावी. हस्ते धृताणी पुष्पाणी, हातामध्ये घेतलेली फुलं देखील निर्माल्य होत असतात, म्हणून ही देवाला चालत नाही. तर गंध जे उघाळलेलं आहे ते गंध घनीभूत असंच देवाला आपण लावायला हवं. या घनीभूत अशा गंधामध्ये जर आपण तुळशीचं पान टाकलं किंवा तुळशीच्या पानासहित रसासहित जर आपण ते चंदन जर आपण पूर्ण तयार केलं तर गरुड पुराणाच्या आचार सार या विषयामध्ये असं सांगितलेलं आहे की तुलसी दल लग्नेन चंदनेन जनार्दनम विलेपयति यो नित्यम लभते चिंतितम फलम. तुलसी दल असलेल्या गंधाने जो कोणी व्यक्ती या महाविष्णूची पूजा करेल, त्या जनार्दनाला विलेपित करेल, त्याच्या मनातील सर्व कामना पूर्ण होतात. म्हणून हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या पद्धतीने आचार धर्मशास्त्राप्रमाणे केल्याने सुद्धा, केवळ गंध लावल्याने सुद्धा आपल्याला उत्तम फळाची प्राप्ती होऊ शकते, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. देवाला गंध आपल्या अनामिकेने आपल्याला लावायचा आहे. गंध अनामिकेने लावणे म्हणून, कारण हे देवाकरता या बोटाचा आपल्याला उपयोग नित्य करायला सांगितलेला आहे. फुलं वाहण्याची जी पद्धत आहे ती पद्धत अशी की धर्मशास्त्रामध्ये स्कंद पुराणात असं सांगितलेलं आहे, मध्यमा अनामिकामध्ये पुष्पम संगृह्य पूजयेत. मध्यमा आणि अनामिका या दोन बोटांच्या मध्ये फुलं घेऊन अशा पद्धतीने ती फुलं आपल्याला देवाला अर्पण करायची आहे.
फुलं वाहण्याची पद्धत अशी की ती फुलं जशी झाडाला उगवलेली असतात तशीच ती फुलं वाहावी. मात्र बिल्वपत्र किंवा अन्य पत्र जर वाहायची असेल तर ती मात्र आपल्याला न्युब्जम अर्पयेत म्हणजे उपडं व्हायचं आहे. बिल्वपत्र उपडं वाहत असताना बिल्वदलाचा अग्रभाग हा एकतर उत्तरेकडे असावा किंवा आचार धर्माब्धिसार ग्रंथामध्ये तो आपल्याकडे अग्र असलेला सुद्धा चालतो असं सुद्धा त्यात सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने अन्य पत्री सुद्धा वाहायला हव्यात आणि फुलं सुद्धा जशी झाडाला उगवलेली आहेत तशीच ती वाहायला हवीत. गंधफूल आदींनी नित्यदेवतांची पूजा कशी करावी याबद्दल आम्ही आपल्याला ही माहिती दिली. कुठली फुलं कुठल्या देवाला चालतात, कुठली चालत नाही, काय निषिद्ध आहे याकरता आम्ही स्वतंत्र एक व्हिडिओ आपल्यासमोर नक्की आणणार आहोत. त्यामध्ये आपल्याला ही माहिती सुद्धा मिळेल. या ठिकाणी आपल्याला ज्या देवतांची रोज पूजा करायची आहे त्या पूजेमध्ये जर आपल्याकडे काही प्रतिमा मोठ्या असतील अथवा यंत्र असतील तर धर्मशास्त्र असं सांगतं की प्रतिमा पट्ट यंत्राणाम नित्यम स्नानं न कारयेत कारयेत पर्व दिवसे यदावा मलधारणम. मोठ्या प्रतिमा असतील अथवा यंत्र असतील त्या यंत्रांना नित्य स्नान करण्याची गरज नाही आहे. ती स्नान त्यांना जे स्नान घालायचं आहे ते कुठल्याही पर्व काळाच्या दिवशी आपण ते करू शकतो. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, अमावस्या, अन्य जी काही पर्वकाळ असतील, संक्रांत असेल, या पर्वकाळाच्या दिवशी आपण निश्चित या यंत्रांना स्नान घालू शकतो. नित्य त्यांना स्नान घालण्याची आपल्याला गरज नाही आहे. गंध फुलांनी केवळ आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला जी काही माहिती मिळाली त्याबद्दल आपल्याला काही शंका असेल तर आपण निश्चित कमेंट बॉक्समध्ये आम्हाला काही प्रश्न विचारू शकता. गंध आणि फुलापर्यंत आलेली पूजा इथेच संपलेली नाहीये, तर धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा, नमस्कार, बाकीचे अनेक उपचार आहेत आणि त्या उपचारांमध्ये धर्मशास्त्र आपल्याला काय सांगतं, नैवेद्य कसा द्यावा, कुठला द्यावा, कुठल्या देवाला कुठला नैवेद्य चालतो, नैवेद्याच्या नंतर काय करावं, प्रदक्षिणा कशी करावी, किती प्रदक्षिणा कोणाला करावा, नमस्कार, प्रार्थना कुठली करावी, असे अनेक विषय आहेत. त्या विषयांबद्दलचा एक नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर निश्चितच लवकरात लवकर प्रेषित करू. तोपर्यंत या आमच्या गंधफुलापर्यंत आलेल्या विषयाला विराम. जय श्रीराम.